नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला काळं चिकनची भाजी करून दाखवणार आहे, तर एकदम अशी गावरान पद्धतीनं. तर त्यासाठी हे अर्धा किलो मी एकदम फ्रेश चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि पाणी निथळून घेतलं आहे. तर आपण आता याला हिरवं वाटण तयार करणार आहे. तर हिरव्या वाटणासाठी आपण घेणार आहे लसणाच्या एक आठ दहा पाकळ्या घेणार आहे. हे आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आपण आल्याचा तुकडा आहे जे की असं कट करून घेतलेला आहे, ते टाकू आपण. नंतर दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत आणि भरपूर असे आपल्याला कोथिंबीर टाकायची याच्यामध्ये. हिरवं वाटण अतिशय महत्त्वाची स्टेप आहे याच्यामध्ये, ते आपण टाकून घेतले कोथिंबीर आणि दोन ते तीन चमचे फक्त पाणी टाकायचं आणि वाटून घेऊ बारीक. तर आपण हिरवं वाटण तयार करून घेतले, तर याला आता हळद मीठ लावून घेऊ. अर्धा चमचा आपण हळद टाकली, चवीनुसार मीठ टाकायचे. तर हा छोटा चमचा आहे, हा एक चमचा भरून मीठ टाकते. आणि याच्यानंतर जे आपण हे वाटण करून घेतलं होतं पाणी टाकून ते आपण टाकून घेऊ. पूर्ण टाकायचं आहे आपल्याला आणि छान एकदम असं मिक्स करून घ्यायचं. आपल्याला याला काही मुरायला वगैरे काही ठेवायचं नाही, लगेच आपण फोडणी देणार आहेत. तर आपण मटण आता हळद मीठ आणि हिरवं वाटण लावून आपण भिजायला ठेवलं आहे. एक आपले कांदा तळून घेईपर्यंत आपण असं एकदम भिजण्यासाठी काही त्याला जास्त वेगळी पद्धत आपण वापरली नाही, कारण एकदम गावरान पद्धतीनं करणार आहे. त्याच्यामुळे ते आपण पातेल्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे दीड चमचा आणि त्याच्यामध्ये एक मोठा कांदा आपण असा बारीक चिरलेला टाकलेला आहे. तर हा कांदा आपल्याला छान हलकासा असा सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला याला छान तळून घ्यायचा. बघा कांद्याचा छान असा कलर आता हलका असा सोनेरी झालेला आहे. तर या वेळेला आपण जे चिकन आपण हळद मीठ आणि हिरवं वाटण लावून ठेवलं होतं ते आपण टाकणार आहे.
आणि छान चार ते पाच मिनिट आपण याच्यावर एकदम मोठ्या गॅसवर आपल्याला याला छान परतून घ्यायचे. आपण पद्धतीनं करत असल्यामुळे आपण याला दुसरं काही मुरायला घालते वेळेस मॅरिनेशनसाठी दुसरं साहित्य काहीच वापरलेलं नाही. तुम्हाला आवडत असेल तर दही किंवा लिंबू वगैरे टाकलं तरी पण चालेल. तर आपण आता ह्याला थोडंसं तेलामध्ये हे करून घेऊ, आपण थोडंसं शिजवून घेऊ. खूप वेळ लागत नाही पातेल्यामध्ये शिजवायला, कारण चिकन आहे हे आणि गावरान चिकन नाही, बॉयलर आहे, त्याच्यामुळे पटकन शिजलं जातं. पण कंटिन्यू ह्याला ढवळत राहायचं. बघा आता क आपला चिकनचा कलर पण बदलला आहे, तीन ते चार मिनिट झालेला आहे. आता या वेळेला आपल्याला चिकन शिजवण्यासाठी आता एकदम गॅस स्लो करायचा आहे आणि याच्यावरती आपल्याला एक ताट ठेवायचं आहे आणि गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. दीड ग्लास गरम पाणी टाकू आणि एकदम स्लो गॅस ठेवायचा आहे. आणि जोपर्यंत हे पाणी एकदम कडक तापत नाही तोपर्यंत आपण हे उघडून पण बघायचं नाही. आणि याच्यानंतर आपण हे गरम पाणी याच्यात सोडून देणार आहे. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करू. तर आपण वा काळा मसाला करण्यासाठी जे की याच्यातला महत्त्वाचा भाग आहे तो करण्यासाठी आपण हे दोन कांदे घेतलेले आहेत, असे मधून पूर्ण असे चीर देऊन घेतलेले आहेत. तर हे आपल्याला असं ठेवून द्यायचं. नंतर ह्या दोन हिरव्या मिरच्या आहेत, हे आपण टाकायच्यात आपल्याला. आणि हा एक खोबऱ्याचा तुकडा आहे. तर हे सगळं आपल्याला आता छान असं भाजून घ्यायचं, एकदम पूर्ण काळं होईपर्यंत. तर हे आपलं याच्यामुळे तेलामुळे खोबऱ्याला लगेच आग लागते, तर ते विजवून विजवून आपल्याला हे करायचं. हे मिरची आपली भाजून तयार झालेली आहे. मिरची लवकर भाजते, त्याच प्रमाणात आता हे खोबरं पण आपल्याला भाजून घ्यायचं. एकदम दोन्ही साईडनं असं उलटंपालटं करून भाजून घ्यायचं आहे. ते खोबरं पण आपलं भाजलेलं आहे, हे काढून घेऊ आपण. आणि आता राहिला कांदा. तर कांद्याला थोडासा वेळ लागतो, हे चीर दिल्यामुळे आपला कांदा असा तुटलेला आहे. तर ह्याला आपण पलटी करून आपलं भाजून घ्यायचं आहे सगळ्या बाजूनं.
इकडे बघा, हे आपलं छान आपलं पाणी गरम झालेलं आहे आणि हे बघा चिकनलाही किती छान असं पाणी सुटलेलं आहे. तर आपण आता हे गरम केलेलं पाणी टाकून देऊ याच्यामध्ये आणि छान हलवून घेऊ याला. आणि परत आपण याच्यामध्ये एक ग्लास पाणी आणखी वर ठेवून देणार आहे आणि गॅस मंदच ठेवायचा आहे आपल्याला. हे अशा पद्धतीनं आपला कांदा एकदम छान भाजून तयार झालेला आहे आणि ही हिरवी मिरची पण चांगली भाजली. तर आपण आता ह्या खोबऱ्याचे आता थंड झालेला आहे, ह्याचे तुकडे करून घेते आहे आणि आपण वाटण करू याचं. ते हे आपलं चिकन दहा मिनिट झालं छान असं शिजतंय बघा, किती मस्त एकदम तेल पण छान सुटलेलं आहे. त्याला आणखी आपण दहा मिनिट शिजू देऊ. तोपर्यंत आपण या कढईमध्ये वाटण करून घेणार आहेत, जे की आपल्याला काळं वाटण बनवायचं आहे. आणि काळं वाटण कधी पण लोखंडी कढईमध्येच करायचं, त्यासाठी ही लोखंडी कढई ठेवली. तर वाटणासाठी जे आपल्याला मसाले लागणार आहेत त्याच्यामध्ये हे पाच लवंग आहेत, नंतर पाच ते सहा मिरे आहेत, चार वेलची आहेत, एक मोठी वेलची आहे, थोडंसं काळं फूल घेतलेलं आहे, नंतर दोन तमालपत्र आहे, एक दीड चमचा हे आहे धने आहेत आणि नंतर ह्या चार ते पाच तिखटवाल्या मिरच्या आहेत, लाल मिरची. कारण आपण मटणाला जे हे लावलं होतं, चिकनला जे हिरवं वाटण लावलं होतं त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या आपण भाजलेल्या आहेत आणि नंतर हे कांदा खोबऱ्याचं जे आहे याच्यासोबत पण आपण ह्या दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे तिखट जास्त होईल म्हणून चारच घेतलेले आहेत मिरच्या मी. आणि हे खोबऱ्याचे असे तुकडे केलेत आणि हा कांदा. तर आपण ह्या मसाल्यामध्ये मी दाखवत होते अर्धच राहिलं, तर याच्यामध्ये आपल्याला आता थोडीशी उंची शहाजिरे घ्यायचे. तर सगळ्यात अगोदर आपण आता जिरे टाकून घेणार आहे, हे धने टाकून घेणार आहे, नंतर हे लवंग, मिरे आणि वेलची टाकणार आहे आणि तेजपत्ता टाकते आणि थोडंसं हे काळं फूल पण टाकून देते आणि मिरची टाकणार आहे. तर आपण आता याला हलकं एकदम एक अर्धा मिनिट फक्त हे करून घेणार आहे, फ्राय करून घेणार आहे. तर थोडंसं तेल टाकते आणि हलका असा सुगंध सुटला की आपल्याला हे उंची शहाजिरे टाकायचे. आणि नंतर हे जे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे करण्यासाठी घेतलेलं आहे, कांदा आणि खोबरा आणि हिरवी मिरची हे पण आपण टाकून थोडंसं एक मिनिटभर फक्त भाजून घेणार आहे.
आणि गॅस बंद करायचा आहे. तर हे आपण मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतले. तर आता हे सगळं वाटण थोडंसं थंड झालं आहे. याच्यानंतर आपण परत आठ दहा लसणाच्या पाकळ्या टाकणार आहे याच्यामध्ये आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा परत त्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि कोथिंबीर टाकायची. आणि पाणी टाकून आपल्याला हे छान एकदम पेस्ट करून घ्यायची. हे बघा आपलं छान असं चिकन शिजून तयार झाले. वीस मिनिट झालेलं आहे, एकदम मऊसूत असं. तर आपण आता हा गॅस बंद करून टाकू आणि मसाला आपण भाजून घेऊ. दुसरीकडे तळून घ्यायचा आहे आपल्याला मसाला. तर ह्याच लोखंडी कढईमध्ये आपण आता करून घेणार आहे. तर याच्यामध्येच आपण दोन चमचे तेल टाकले आणि आता याच्यामध्ये जे आपण वाटण करून घेतलं होतं कांदा, खोबरा आणि थोडासा मसाला तो टाकून घेऊ आपण. आणि छान ह्याला दोन ते तीन मिनिट आपण चांगलं तेल सुटीपर्यंत एकदम भाजून घेऊ. म्हणजे लोखंडी कढईमध्ये केल्यामुळे एकतर कलर पण छान काळा येतो आणि आपला मसाला पण एकदम लवकर झटपट भाजतो. इतर भांड्यापेक्षा लोखंडी कढईत किंवा तव्यामध्ये पटकन होतं. तर हा मसाला छान तळण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये थोडंसं जे आपलं चिकनचं पाणी आहे ते टाकायचं आहे, दुसरं टाकायचं नाही. एक अर्धी पळी फक्त. आणि पूर्ण आता हे पाणी आटीपर्यंत आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे मसाला. बघा कलर किती छान आला आहे आणि असं फुटकर पण असं झालेलं आहे. याच्यामधलं तेल पूर्ण असं वेगळं झाल्यासारखं आहे. तर आपला आता हा मसाला तयार झाला आहे आणि कलर पण किती चांगला आला आहे बघा, एकदम काळा. तर आता हा मसाला आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहे या चिकनमध्ये आणि छान मिक्स करून घ्यायचा याला.
आणि हे छान आता मिक्स करून घेऊ आपण याला. आणि तुम्हाला पाहिजे तेवढा रस्सा करण्यासाठी आपण याच्यामध्ये आता गरम पाणी टाकणार आहे. मी अर्धा ग्लास आणखी याच्यामध्ये गरम पाणी, तर आपण गॅसवर ठेवून देऊ याला आणि थोडंसं गरम पाणी टाकून घेते. तर आता छान आपलं चिकनला कड आलेली आणि बघा कट पण किती मस्त आलाय, कलर एकदम सुंदर आलेला आहे. हिरवी मिरची प्लस लाल मिरची आहे का नाही, एकदम भन्नाट अशी रेसिपी. तर आता या वेळेला आपण कोथिंबीर टाकून घेऊ याच्यामध्ये, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि अर्धा लिंबू आपण पिळून घेणार आहे याच्यात. तर आता याच्यासोबत मस्त ज्वारीची भाकरी करणार आहे. एकदम छान असं तर्रीदार आपलं तयार झालेलं आहे चिकन. हे अशा पद्धतीनं आपलं मस्त असं गावरान पद्धतीनं चिकनची एकदम झणझणीत अशी भाजी तयार झालेली आहे. बघा एकदम कट एकदम किती भारी आलेला आहे. आणि हे आपण रस्सा पिण्यासाठी घेतलेला आहे. हे भात आपलं आणि गरमागरम ज्वारीची भाकरी आणि थोडंसं काकडी, टोमॅटो, लिंबू आणि कांदा वगैरे घेतलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही चिकनची एकदम गावरान पद्धतीने केलेली भाजी, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.